आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर श्रावणातला उद्या आहे शनिवार आणि बघा या श्रावणामध्ये एका तरी शनिवारी तुम्ही हा उपाय नक्की करायचा आहे. या उपायामुळे आपल्या घरामधली दरिद्रता निघून जाते, त्याचबरोबर घरामध्ये भांडणं, वाद विवाद, कटकटी होत असतील, नवरा बायकोमधलं नातं अतिशय टोकाला गेलेलं आहे, घरामध्ये कोणी कोणाचा मान सन्मान करत नाही, सगळे एकमेकांना उलट सुलट बोलतायत, छोट्या छोट्या कारणावरून भांडणं होत आहेत, वडील आणि मुलांची भांडणं लागतायत किंवा घरामध्ये सतत मतभेद आहेत, घरातलं वातावरण अतिशय विचित्र झालेलं आहे, मुलं ऐकत नाही आहेत, चिडचिड करतायत, अभ्यास करत नाही आहेत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही आहे किंवा कोणत्याच गोष्टीमध्ये आपल्याला यश मिळत नाही, कुटुंबातील सगळ्यांचीच प्रगती थांबलेली आहे, कुटुंबामध्ये आजारपण आहे, पैसा टिकत नाही आहे किंवा खूप जास्त कर्ज झालेलं आहे, तर नक्कीच तुम्ही श्रावणामधल्या शनिवारी हा उपाय करायचा आहे. आपल्याला फक्त ही एक वस्तू उद्या श्रावण शनिवारी आपल्या उंबरठ्याच्या समोर ठेवायची आहे. जेव्हा आपण शनिवारी आणि विशेष म्हणजे श्रावणातल्या शनिवारी आपल्या उंबरठ्यासमोर ही वस्तू ठेवतो तेव्हा आपल्या घरामधले असलेल्या अनेक ज्या काही अडचणी आहेत, विघ्न आहेत, तर ती दूर होतात. त्यामुळे बघा श्रावणातल्या एका तरी शनिवारी तुम्ही नक्की हा उपाय करा. शक्य असेल तर दर श्रावणातल्या शनिवारी हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. काही दिवसांमध्ये तुम्हाला याची शुभ फळं ही मिळणार आहे, शंभर टक्के याचा लाभ तुम्हाला होणार आहे. त्यामुळे बघा नक्कीच तुम्ही हा उपाय करा, कारण श्रावण महिना अतिशय पवित्र महिना समजला जातो आणि श्रावण महिन्यामध्ये जेवढं महत्त्व सोमवारला आहे, शुक्रवारला आहे, त्याचबरोबर तेवढंच महत्त्व हे श्रावणी शनिवारला देखील असतं. आपल्या मागं जी काही विघ्न संकट लागलेले आहेत, आपल्या नशिबाची आपल्याला साथ मिळत नसेल किंवा कुंडलीमध्ये काहीतरी आपल्या जर ग्रहांची स्थिती ब बिघडलेली असेल, त्यानुसार आपल्याला त्याचं फळ मिळत नसेल किंवा आपल्या आयुष्यामध्ये असंख्य अडचणी सतत येत आहेत, सतत विघ्न आहे, नोकरी लागत नाही, व्यवसाय चालत नाही, कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील, नक्कीच तुम्ही श्रावणातल्या शनिवारी या गोष्टी करायच्या आहेत. श्रावणातल्या शनिवारी अनेक जण उपवास करतात, व्रत करतात, कारण बघा शनिवार हा जो वार आहे तर तो शनिदेवांना समर्पित वार आहे आणि त्याचबरोबर हनुमंतांना देखील समर्पित वार आहे. या दिवशी शनिदेवांची केलेली जी उपासना आहे ते कधीच वाया जात नाही. जी व्यक्ती शनिदेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी शनिवारचे उपाय करते त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये शनिदेव कशाची कमतरता ठेवत नाहीत. जर तुम्ही शनिवारचा हा उपाय केला किंवा जर शनिवारचं तुम्ही शनिदेवांचं स्मरण केलं, हनुमंतांचं स्मरण केलं तर बघा त्या व्यक्तीच्या आयुष्यात सोनं झाल्याशिवाय राहत नाही. अगदी द दरिद्री माणूस असला तरी देखील त्याची ती दरिद्रता शनिदेवांच्या कृपेने, हनुमंताच्या कृपेने कुठल्या कुठे दूर निघून जाते आणि बघा ती व्यक्ती आयुष्यामध्ये कधीच मागे वळून पाहत नाही. तुम्हाला जर तुमच्या नावलौकिक व्हावा असं वाटत असेल, तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला यश हवं असेल, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीने वास करावा असं तुम्हाला वाटत असेल तर बघा नक्की तुम्ही शनिवारचं व्रत जे आहेत किंवा शनिवारचे उपाय जे आहेत तर ते नक्की करायला पाहिजे. शनिदेवांना त्याचबरोबर हनुमंताला तुम्ही शनिवारचा जे नामस्मरण असतं त्यांचं तर ते नक्कीच करायला पाहिजे. बघा बरेच जण उपवास देखील करतात, पण तुम्हाला भले उपवास करणं शक्य नाही, काही हरकत नाही, तुम्ही फक्त काही उपाय जे आहेत शनिवारचे ते करा. त्यापैकीच हा उपाय आहे. शनिवारच्या दिवशी नक्की तुम्ही उद्या ही वस्तू उंबरठ्याच्या बाहेर ठेवा. ती कशा प्रकारे ठेवायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि कोणत्या वेळेत ठेवायची आहे ते पण सांगणार आहे. आता उद्या श्रावणातला शनिवार आहे, दुसरा शनिवार आहे आणि बघा हा उपाय तुम्ही उद्या दुसऱ्या शनिवारी करा किंवा उद्या नाही जमलं तर तुम्ही पुढच्या कोणत्याही शनिवारी करू शकता. तर श्रावणातल्या शनिवारी आपल्याला काय करायचं आहे, अवश्य तुम्ही हनुमंताच्या दर्शनाला मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर रुईची माळ, त्याचबरोबर गोकर्णीची निळी फुलं अवश्य तुम्ही हनुमंतांना अर्पण करा. अकरा गोकर्णीची फुलं तुम्ही अर्पण करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर काळे उडीद जे असतात तर ते आपल्याला हनुमंतांना अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर शनी महाराजांचं जे मंदिर आहे तिथे अवश्य तुम्ही तेल जे आहे तर ते घेऊन जायचं आहे आणि तिथे असणाऱ्या दिव्यामध्ये तेल अर्पण करायचं आहे किंवा हनुमंताच्या मंदिरामध्ये तुम्ही तिथे असणाऱ्या दिव्यामध्ये तेल अर्पण करायचे आहे आणि तेल अर्पण करत असताना हनुमंतांचं पण तुम्हाला स्मरण करायचं आहे आणि ओम शन शनीश्वराय नमः या मंत्राचा शनिदेवांचा पण आपल्याला स्मरण करायचं आहे. कारण बघा हनुमानजी हे शनिदेवांचे अतिशय भक्त होते आणि जर आपण हनुमानजींची सेवा शनिवारी केली तर ती सेवा शनिदेवांना समर्पित असते. त्यामुळे हनुमानजींच्या समोर जो दिवा आहे ठेवलेला त्यामध्ये तेल टाका आणि हनुमानजींचं स्मरण करून शनिदेवांचं पण स्मरण करायला विसरू नका. शनिदेवांना देखील निळी गोकर्णाची फुलं तुम्ही नक्की उद्या श्रावणातल्या शनिवारी अर्पण करा. यामुळे अनेक प्रकारचे आपले जे अडचणी आहेत किंवा जे काही संकट आहेत ती दूर होतात. भविष्यकाळामध्ये जर काही अडचणी संकटं आपल्या घरावर येणार असतील तर ती देखील टळली जातात, अडकलेली कामे देखील पूर्ण होतात. तर या काही गोष्टी आहेत शनिवारच्या दिवशी आपल्याला अवश्य करायच्या आहेत. शनिवारी चुकूनही मांसाहाराचं सेवन करायचं नाही, यामुळे शनिदेव आपल्यावर नाराज होतात आणि जी कामं आपले चाललेली आहेत त्यामध्ये अडचणी निर्माण होतात. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या, शनिवारी आपल्याला कधीच मांसाहार हा करायचा नाही. आता बघूया आपल्याला उपाय कसा करायचा आहे आणि उंबरठ्यासमोर आपल्याला कोणती वस्तू ठेवायची आहे. आता बघा, चांगल्या वाईट या शक्ती आपल्या मुख्य दरवाजातून येत असतात, त्यामुळे आपला उंबरठा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे उपाय करताना उंबरठ्याला हळद कुंकू लावून घ्या आणि तिथे एक दिवा प्रज्वलित करायला विसरू नका. मातीची पणती घ्या किंवा कुठलाही धातूचा दिवा घ्या, ती प्रज्वलित करा. त्यामध्ये मोहरीचं तेल टाका किंवा घरातलं कुठलंही तेल टाका, तूप टाकू नका आणि अशा प्रकारे दिवा प्रज्वलित करून ठेवा तुम्ही तिथे, कारण आपण उपाय तिथेच करतोय आणि आपला जो उंबरठा आहे तो अतिशय महत्त्वाचा असतो. त्यामुळे तिथे एक छोटासा दिवा तुम्ही लावा, धूप किंवा अगरबत्ती तिथे ओवाळून घ्या उंबरठ्याला. आणि त्यानंतर बघा, आपल्या हातामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर अकरा उडीदाचे दाणे घ्यायचे आहेत, म्हणजे काळ्या उडदाचे दाणे अकरा घ्यायचे आहेत मोजून, चांगले घ्या, किडलेले घेऊ नका. आणि ते आपल्याला काय करायचे आहेत, आपल्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला ते तीन वेळा उतरवायचे आहेत. उतरवत असताना तुम्हाला ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि ओम शं शनेश्वराय नमः या मंत्राचा देखील अकरा वेळा जप करायचा आहे. आणि त्यानंतर ते जे काळे उडीद आहेत तर ते तुम्हाला त्या दिव्यामध्ये, प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. जोपर्यंत दिवा सुरू आहे तोपर्यंत राहू द्या. दिवा मालवला की त्यामध्ये आपल्याला दोन तीन कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. यामुळे काय होणार आहे, त्या दिव्यातली जी वात असेल शिल्लक राहिलेली ती आणि जे उडीद आपण काळे उडीद त्यामध्ये टाकलेले आहेत तर ते कापूरबरोबर जळतात आणि यामुळे जर काही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये असतील तर त्या देखील त्या अग्नीमध्ये नाश होतात किंवा जळून खाक होतात आणि आपल्या घरावर येणारं प्रत्येक संकट हे माघारी फिरतं, टळलं जातं. त्यामुळे बघा, श्रावणातल्या शनिवारी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तुम्ही कोणत्याही शनिवारी हा उपाय करू शकता किंवा तुम्हाला सगळ्या शनिवारी करणं शक्य आहे तर नक्की हा उपाय तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. यामुळे शनिदेवांची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर, मुलांवर, आपल्या घरातील सदस्यांवर कृपा राहते, हनुमंतांची कृपा राहते आणि बघा कुठलेही जे काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. हा उपाय तुम्हाला शनिवारी संध्याकाळी सहा नंतर करायचा आहे. अगदी रात्री तुम्ही अकरा बारा वाजेपर्यंत देखील हा उपाय करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना श्रावणातल्या शनिवारी हा उपाय करता येईल.